नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या जन्मदिनानिमित्त पाटण तालुक्यात अध्यक्ष शुभमजी उबाळे यांच्या सूचनेनुसार वृक्षारोपण संपन्न. राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त प्रहार संघटना पाटण तालुका अध्यक्ष माननीय शुभमजी उबाळे यांच्या सूचनेनुसार पाटण तालुक्यात काही प्रमुख गावांमध्ये पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी जवळपास 300 ते 350 झाडे लावण्यात आली. प्रहार संघटना पाटण तालुका अध्यक्ष माननीय शुभमजी उबाळे यांनी डिगेवाडीमध्ये 50 झाडांचे वृक्षारोपण केले. माननीय शुभमजी उबाळे त्याचबरोबर प्रहार संघटनेचे सर्व पदाधिकारी व तसेच कार्यकर्त्यांनी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शाखाध्यक्ष दीपक कवर, प्रभाकर कवर, नामदेव डिगे, बाबूराव डिगे, स्वप्नील डिगे, विजय डिगे, पोपट डिगे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आमदार बच्चू कडू साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही डिगेवाडीमध्ये जो वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे, किमान आम्ही 50 झाडं लावलेली आहेत आणि त्याचे आम्ही चांगल्या प्रकारे संगोपन करू. आणि मी इतर विद्यार्थ्यांना किंवा ग्रामस्थांना मी आवाहन करू इच्छितो की सगळ्यांनी या पद्धतीनं वृक्षारोपण करावं आणि त्याचं संगोपन करावं.
नमस्कार, मी दीपक कंवर, डिगेवाडी प्रहार संघटनेचा शाखाध्यक्ष. माननीय श्री बच्चू कडू साहेब राज्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त पाटण तालुक्याचे अध्यक्ष शुभम उबाळे यांच्या आदेशानुसार आम्ही गावामध्ये वृक्षारोपण केले. फक्त वृक्षारोपण केले नाही, त्याचं आम्ही पुढे संगोपन पण करणार आहे. कारण ह्या काळात पर्यावरणाची गरज आहे. पर्यावरणामध्ये झाडं वर्ष पाहिजेच. ह्याच्यासाठी विद्यार्थ्यांनी, इथं तरुण पिढीने ह्याच्यामध्ये लक्ष घालून झाडांचं एक एक झाड लावणे हे आता काळाची गरज आहे.
नमस्कार, मी शुभम उबाळे, प्रहार संघटना तालुका अध्यक्ष. आज सन्माननीय बच्चूभाऊ कडू साहेब यांचा आज वाढदिवस आणि सर्वप्रथम मी पाटण तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि पाटण तालुक्याच्या वतीनं मी स्वतः बच्चूभाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज भाऊंचा वाढदिवस असल्याकारणानं आम्ही संपूर्ण तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना एक सूचना दिली होती की भाऊंच्या वाढदिवसानिमित्तानं रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, अशा पद्धतीचे कार्यक्रम घ्यायला सूचना केल्या होत्या. याच पद्धतीनं आजच्या दिवशी ज्या ज्या गावांमध्ये मला भेटी द्यायला जमल्या त्या त्या गावांमध्ये भेटी देऊन आज किमान आम्ही 300 ते 350च्या आसपास आम्ही झाडं आज पाटण तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी लावलेली आहेत. त्याचप्रमाणे आज मी डिगेवाडीमध्ये सुद्धा आहे.
डिगेवाडीमध्ये आज आमच्या सर्व शाखेचे अध्यक्ष आहेत, दीपक आहेत, भाऊ आहेत, नाना आहेत, सर्व कार्यकर्त्यांनी 50 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि हे 50 झाडं फक्त लावलेली नाहीत तर ही भविष्यामध्ये जगणार सुद्धा आहेत. या उगवलेल्या झाडांचं फळ सुद्धा त्यांना खायला मिळणार आहे. या ठिकाणी मी ही गोष्ट सांगितली होती. सगळ्यात जास्त मला एकच आवाहन करायचं आहे की तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी असतील, सर्वसामान्य लोकांनी असेल तर वृक्षारोपण सगळ्यात जास्त केलं पाहिजे. काळाची गरज आहे, पर्यावरणाचं संतुलन टिकलं पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून वृक्षारोपण करूया, ती झाडं आपण जगवूया, याच्यासाठी सर्वांनी पुढाकार घेऊया. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा राज्यमंत्री बच्चूभाऊ साहेब यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.